पतीचं ऐकायचं शिका. जर आमचा पती सांगत असेल ना तर तो काहीतरी विचारपूर्वकच सांगतोय. हे माहीत तुम्हाला या लेकराचा एक संदेश आहे, या भावाचा संदेश आहे. तुम्हाला तुमचा संसार सुखाचा करायचा ना, तुम्हाला तुमचा संसार सुखाचा करायचा ना. अरे आपला पती गरीब असू द्या, हरकत नाही. पैसा असला म्हणजेच संसार सुखाचा होत नाही रे. आपला पती गरीब असेल ना, असू द्या, हरकत नाही, गरीब असू द्या, काय फरक पडतो. पण त्याही गरिबीमध्ये जर आम्ही पतीच्या खांद्याला खांदा देऊन उभे राहिलो ना आणि पतीला जर समजून घेतलं ना, तर तो पती आम्हाला एवढं प्रेम देईल माय बाप, एवढं प्रेम देईल, स्वतःपेक्षा जास्त आमच्यावरती प्रेम करेल आणि आमचा संसार सुखाचा होईल. संसार सुखाचा करण्यासाठी हा एकच पर्याय आहे. अरे काय लागतं त्याला? काहीच लागत नाही. दिवसभर कष्ट करून आलेला पती, दिवसभर कष्ट करून घरी आलेला पती, फक्त आपल्या पत्नीचं स्मित हास्य जर त्याला दिसलं ना, आपली पत्नी प्रसन्न दिसली ना, तर तो अंतःकरणातला थकवा, त्याचा दिवसभरचा थकवा सर्व दूर होतो आणि त्याचं अंतःकरण फ्रेश होतं. मायबाप सुखाने तो आनंदाने दोन घास खाऊन आनंदाची झोप घेतो. सुखाचा संसार करण्यासाठी धन लागत नाहीये, सुखाचा संसार करण्यासाठी घरामध्ये फक्त शांतता लागते. संसार सुखाचा त्याचाच आहे, संसार सुखाचा त्याचाच आहे ज्या घरची माऊली समजदार आहे. वाक्य व्यवस्थित ऐका. अरे जीवन त्याचंच सुखाचं आहे, संसार त्याचाच सुखाचा आहे ज्या घरची माऊली समजदार आहे. गरिबी असली असू द्या, पण गरिबीमध्ये सुद्धा समजून घेणारी ज्या घरामध्ये माऊली आहे त्यांच्यासारखा सुखी या जगाच्या पाठीवर दुसरा कोण असेल? तेच खरे सुखी आहेत ना. म्हणून संक्रांतीला साडी नाही घेतली म्हणून भांडू नका, दुसऱ्याचे दागिने बघून कधी जळू नका. हं? पतीला त्याचा हट्ट कधीच करू नका. पतीनं सांगितलं तर ऐका, नाही सांगितलं तर फजिता होण्याची, नाही ऐकलं तर फजिता होण्याची शक्यता आहे. जिथे सतीची फजिता झाली तिथे तुमची आमची काय कथा आहे, काय कथा आहे? बहुतांशी मात मातांचं एकच वाक्य असतं, महाराज आमच्या ह्यांना ना काही अक्कलच नाही घ्या. बऱ्याच माता म्हणतात महाराज आमच्या ह्यांना काही अक्कलच नाही. काय म्हणतात, महाराज आमच्या ह्यांना काही कळतच नाही. काय काय तर म्हणतात आमच्या ह्यांना ना डोसकच नाही. <laughs> हा बघा, माणसाचं जीवन फार कठीण आहे. लहान आहे तोपर्यंत बाप म्हणतो, लहान आहे तोपर्यंत आमचे बाबा म्हणतात आमच्या कार्ट्याला काही कळत नाही. लग्न झाल्यानंतर बायको म्हणते आमच्या ह्यांना काही कळत नाही, म्हणजे अक्कलच नाही. हं? लहानपणी बाप म्हणतो आमच्या कार्ट्याला अक्कल नाही.
मोठा झाला, लग्न झालं, पत्नी म्हणते आमच्या याला अक्कल नाही, कळत नाही. आणि म्हातारं झाल्यानंतर मुलं बाळं म्हणतात आमच्या म्हाताऱ्याला काहीच कळत नाही. नेमकं याला कळतं कधी, हाच माझा प्रश्न आहे. बरोबर ना? कळणार कधी आहे आम्हाला? आपण असेच मरतो न कळताच. हा, हे जीवन नाही माणसाचं. मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे. चला मला पुढे जायचं नाही, जाते. काय घडतं? सती मातेचा अपमान होतो, बहिणी सुद्धा व्यवस्थित बोलत नाही. अरे राजाने आधी सांगितलंय, जो सतीचा सन्मान करेल त्याचा शिरच्छेद करण्यात येईल. प्रत्येक जण सतीचे टिंगल करतं. अरे आली आली बघा आली, अरे स्मशानामध्ये राहणारी आली, मसनजोग्याची बायको आली, आली रे बिना निमंत्रणाची आली. प्रत्येक जण सती मातेचा अपमान करण्यामध्ये करण्या करायला लागतोय मायबाप. स्वतःच्या बहिणी सुद्धा अपमान करतात. पण अशाही वेळेला एक पात्र समोर येतं, एक पात्र, तिचं नाव आहे आई. सती मातेची माता येते. आदेश आहे, जर सतीला कोणी प्रेमाने बोललं तर शिरच्छेद करण्यात येईल. आदेश आहे, जर सतीला कोणी प्रेमाने बोललं तर शिरच्छेद करण्यात येईल. मेरे नाथ, शिरच्छेद झाला तरी चालेल, पण माझ्या लेकराचं दुःख मला देखवत नाही. धावत पळत येणारी एक माऊलीच आहे, हं? आईच आहे. मी पाच मिनिटं घेतो गड्या आईसाठी आज. मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे. पाचच मिनिटं घेतो आईसाठी, लक्ष द्या फक्त. मा दक्षाच्या दरबारामध्ये असं एकही पात्र नव्हतं जे सीते सीता जे सतीमातेच्या साईटला बोलेल, सतीमातेची सांत्वना करेल. जो तो सतीमातेचा अपमान करत होता, कोणी म्हणतं अरे अरे मसनजोग्याची बायको आहे, स्मशानामध्ये राहणारी आहे. बहिणी म्हणतात क्यों सती, तुझ्या मिस्टरांनी एखादी फॉर्च्युनर घेतली का अजून बैलावरच बसतो? एक बहीण म्हणते का ग तुझ्या मिस्टरांनी एखादा सफारी शिवला का अजून वाघाचंच कातडं गुंडाळतं? एक म्हणते का ग तुझ्या मिस्टरांनी कोणत्या कंपनीचं पावडर ला कोणत्या कंपनीचं पावडर लावतं का अजून मेलेल्या माणसाच्या मड्याची राखच लावतं? किती मोठा अपमान आहे बाबा. कारण तसा आदेश होता, जो कोणी सतीचा सन्मान करेल त्याला त्याचा शिरच्छेद करण्यात येईल. कोणाची हिंमत आहे? पण अशाही परिस्थितीमध्ये आपल्या प्राणाचा विचार न करणारी एकच आहे, तिचं नाव आहे आई.
सती मातेची आई समोर येते, सती मातेला हृदयाशी लावते आणि म्हणते, बाळा बाळा का आलीस रे बाळा इथे? अगं बाळा तुझा इथे सन्मान होणार नाही बाळा, केवळ अपमान होईल. का आलीस बाळा इथे, का आलीस ग? हा दरबार दरबार नाही ग, हा अहंकारी लोकांचा दरबार आहे बाळा, का आलीस इथे? मेरे नाथ तिचं नाव माय आहे. तिला माहिती आहे माझा शिरच्छेद होणार, राजा मला मारणार, तरी सुद्धा आपल्या लेकरासाठी प्राणत्याग करायला तयार आहे. मी कथा ऐकलेली, माय काय असते सांगतो ऐका. स्वतःच्या प्राणाचा विचार न करणारी फक्त मायच आहे. आपल्या लेकरासाठी आपल्या प्राणाची आहुती देणारी एक मायच आहे. अरे जी माऊली आपल्या लेकराला जन्म देते तिचा पुनर्जन्मच आहे ना. महाराज पोट फाडून आपल्या लेकराला जन्म देते तिचा पुनर्जन्मच आहे ना. आम्हाला सोपं वाटतं, एवढं सोपं आहे. हे मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे, और जोर से, और जोर से. हा ऐका, म्हणून मित्राकडे जात असताना निमंत्रणाची गरज नाही. सती माता म्हणते, प्रभू मुली मुलीला पित्याकडे जात असताना निमंत्रणाची गरज नाही. तुम्हीच म्हणता ना माझे पिता आहेत, मला जाऊ द्या ना. ऐका मा तुमच्यासाठी आहे आता. भगवान भोले बाबा म्हणले सती मा जाऊ नका. सती जाऊ नकोस, ऐकलं नाही. पित्याकडे जायचं, माझ्या बाबाकडे यज्ञ आहे, जाऊ द्या मला. नाविलाज होतो, सती माता जातात. परिणाम काय होतो कथा माहिती आहे सर्वांना. अरे सतीला कोणी प्रेमाने बोलत नाही.